शिरपूर येथील प्रसिद्ध कीटकनाशक उत्पादन आणि विक्री आस्थापन गोयल ट्रेडिंग कंपनीवर आयकर विभागाच्या नाशिक आणि जळगाव टी डी एस पथकांनी मोठी कारवाई केली आहे. या धडक सर्वेक्षणात कंपनीने गेल्या तीन आर्थिक वर्षात केलेल्या कोट्यवधींच्या व्यवहारामध्ये कर नियमांचे उल्लंघन केल्याचे समोर आले आहे. नाशिक आयकर विभागाचे उपायुक्त सदानंद आर कसलू यांनी दिलेल्या माहितीनुसार आर्थिक वर्ष दोन हजार एकवीस बावीस ते दोन हजार तेवीस चोवीस या काळात गोयल ट्रेडिंग कंपनीने शंभर कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची खते, बियाणे आणि कीटकनाशके खरेदी केली होती. आयकर कायद्यातील तरतुदीनुसार या मोठ्या व्यवहारांवर टी डी एस आणि टी सी एस कापणे अनिवार्य होते. मात्र कंपनीने हा कर कापला नाही आणि तो सरकारी तिजोरीतही जमा केला नाही. या गंभीर आर्थिक अनियमिततेमुळे आयकर विभागाने आस्थापनाची सखोल चौकशी सुरू केली असता अखेरीस संबंधित वजावट करणाऱ्याने थकलेला कर जमा केला आहे. या कारवाईच्या पार्श्वभूमीवर आयकर विभागाने सर्व कंपन्या, सोसायट्या आणि ट्रस्टना कडक इशारा दिला आहे. टी डी एस हा कापला गेल्यावर तो सरकारी पैसा असतो, त्यामुळे त्याचा गैरवापर खपवून घेतला जाणार नाही, असे विभागाने स्पष्ट केले आहे. सर्व व्यावसायिकांनी आपले T D S, T C S return वेळेवर भरून ते फॉर्म सव्वीस ए एस आणि ए आय एशी नियमित जुळवून घ्यावेत, असे आवाहन श्री कसलू यांनी केले आहे. जे करदाते जाणून बुजून कर थकवतील त्यांना व्याज, मोठा दंड आणि आयकर कायदा एकोणावीसशे एकसष्ट नुसार फौजदारी खटल्यासारख्या कठोर कायदेशीर कारवाईला समोर जावे लागेल, असा इशाराही प्रशासनाकडून देण्यात आला आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.